आपल्यापैकी कित्येक जणांनी बालपणी याच भावनेने काही विचार केला असेल आपल्या घराबद्दल, आपल्या कुटुंबाबद्दल. खरंच म्हणजे बऱ्याच जणांना पुन्हा ते दिवस जगल्यासारखं वाटलं असेल. आज या कार्यक्रमासाठी अनेक महत्त्वाची मातब्बर मंडळी देखील इथे उपस्थित आहेत. कवी अनवर मिर्झा सर आहेत, डॉक्टर गिरीश लटके सर आहेत, प्रशांत वैद्य सर आहेत, राजू जोशी, दिलीप मालवणकर, विजय शिंदेजी आहेत, तपस्या नेनेजी आलेले आहेत. त्याचप्रमाणे आमचे मित्र भारत काळे कादंबरीकार ते आलेत, आमचे अजित मालंडकर दादा, रमेश आव्हाड दादा, खूप मंडळी आलेली आहेत. आणि उद्या मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये बागवे सरांचा कार्यक्रम आहे, तर तो रंगेल की नाही या शंकेपोटी येऊन आमचे जतीन दादा पण बसलेले आहेत. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आणि दादा, तुला बालकवितेकडे सरांनी कसं वळवलं? आणि एक बालकविता बल्लू मॉनिटर किंवा आधीच्या संग्रहात.
कसं आहे की यांना एक विचित्र खोड आहे बागवे सरांना, ती जाहीर सांगायला हरकत नाही. आपल्याला जे जे येतं तसं इतरांनाही करावं असं ते काठी घेऊन त्यांच्या मागे असतात. म्हणजे आता ते म्हणतात ना की प्रत्येकाने बालकविता लिहायला पाहिजे म्हणून, तर तशातलंच ही गोष्ट घडलेली होती. कोकणामध्ये आमचा दौरा होता आणि शाळेमध्ये सगळीकडे कार्यक्रम होते आणि शाळेमध्ये मुलं होती सगळी. माझ्या ह्या म्हणजे आता समज कविता म्हणली किंवा शाळेच्या संदर्भातल्या, आईच्या संदर्भातल्या कविता जात होत्या, दाद मिळत होती, नाही असं नाही, पण मला तिथं नेहमी असं वाटत राहिलं कारण हे बालकविता म्हणत होते आणि बालकविता म्हणत असताना इतकं छान असा रिस्पॉन्स येत होता आणि मला वाटलं की मला बालकविता लिहिता येत नाही आणि बालकविता आत्ता जर माझ्याकडे चांगल्या असत्या तर मलाही गंमत करता आली असती, मुलांच्या सोबत मलाही मजा करता आली असती असं वाटत राहिलं. आणि त्यानंतरच्या 8 दिवसामध्ये मी यांचा विद्यार्थी होऊन यांच्या मागे लकडाच लावला होता की मला बालकवितेचं तंत्र आणि मंत्र काय ते शिकवा. आणि त्या 8 दिवसांमध्ये त्यांनी मला ते बालकविता नेमकी काय असते, कुठे घेऊन जाते, तू कुठं जायला पाहिजेस आणि या सगळ्या गोष्टी अगदी रीतसर शिकवल्या. नंतर आल्यानंतर मी कविता लिहिल्या, त्या कवितांचं एक असं बार बनवलं, यांच्याकडे घेऊन गेलो आणि हे नेहमीप्रमाणे म्हणाले, अरे माझ्यापेक्षा उत्तम बालकविता तू लिहितोस, अशा प्रकारची ती त्यांची दाद होती. आणि शाळेमध्ये गाव नावाचा तो एक संग्रह आला, बल्लू मॉनिटर, ही त्याचं पुढची गोष्ट आहे. मुलगा शाळेत जातो आणि त्याचा मॉनिटर होतो, त्याचा प्रवास तुम्हाला या नवीन कविता संग्रहामध्ये पाहायला मिळेल. म्हणजे या सगळ्यांच्या अजून एक ह्यांच्या बद्दल मला अतिशय आनंदानं, अभिमानानं असं म्हणता येईल, अशी गोष्ट सांगायला आवडेल. आणि खरं म्हटलं तर मगाशी उल्लेख झाला की लिम्का बुक्स ऑफ रेकॉर्ड्स किंवा गिनीज वर्ल्डमध्ये पण होतं, तसा हा उच्चांक असू शकतो. माझं पहिलं पत्रास कारंकी नावाचा कविता संग्रह 1993 साली प्रकाशित झाला.
त्या संग्रहावर बोलण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक कविवर्य अशोक बागवे सर तेव्हा उपस्थित होते. त्याच्यानंतर माझी 18 पुस्तकं प्रकाशित झाली, सगळं बदललं, हे मात्र तिथे अजून तसेच आहेत. हा वर्ल्ड रेकॉर्ड आहे असं मला वाटतं. म्हणजे माझ्या ह्या सगळ्या संग्रहामध्ये दोन गोष्टी नेहमी राहिलेल्या आहेत, एक म्हणजे मी आणि एक म्हणजे दुसरं, अजून एक तिसरी गोष्ट ती म्हणजे आई. ती नेहमी माझ्यासमोर अशी बसून माझ्या सगळ्या कार्यक्रमाचा आनंद घेत असते. आता मात्र तिची तब्येत थोडीशी बिघडलेली आहे. आपण ती बालकविता तुझी म्हणाले, एक छोटीशी कविता तुम्हाला ऐकवतो. शाळेमध्ये कसं असतं माहिती आहे ना, की जसं सर म्हणाले, शाळेमध्ये हा अमुक, तो पाटील, हा अमक्याचा, तो तमक्याचा, असं काही असत नाही. शाळेमध्ये सगळी मुलंच असतात. अशा आशयाची एक कविता आहे, ती कविता तुमच्यासमोर ठेवतो. प्रकाश ओळ नावाचा उत्तम बालकविता लिहिणारा माझा मित्र या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित आहे. की गावामध्ये शाळा होती, शाळेमध्ये गाव. गावामध्ये शाळा होती, शाळेमध्ये गाव, सगळे कसे एक होते, नव्हता दुजा भाव. गावामध्ये शाळा होती, शाळेमध्ये गाव, सगळे कसे एक होते, नव्हता दुजा भाव. आण्या बामणाच्या गुळपोळीवर गण्या गुरुवाची नजर. आण्या बामणाच्या गुळपोळीवर गण्या गुरुवाची नजर, मन्या मोरेच्या डब्यात तर नुसतीच कोरडी भाकर. युवऱ्या पाटलाच्या भाकरीवर हिरव्या मिरच्यांचा गोळा, युवऱ्या पाटलाच्या भाकरीवर हिरव्या मिरच्यांचा गोळा, दिलप्या चोगल्याच्या झुणक्यावर सगळ्यांचाच डोळा. परटाच्या विष्णूचा फोडणीचा भात, परटाच्या विष्णूचा फोडणीचा भात, वर्गातल्या पोरीसुद्धा मिटक्या मारीत खात. परटाच्या विष्णूचा फोडणीचा भात, वर्गातल्या पोरीसुद्धा मिटक्या मारीत खात. कधी उपाशी कधी तुपाशी, सगळाच गोपाळ काला. कधी उपाशी कधी तुपाशी, सगळाच गोपाळ काला. शाळेमध्ये गाव होते, गावामध्ये शाळा, शाळेमध्ये गाव होते, गावामध्ये शाळा.
क्या बात है.